काल 5 जून, जागतिक पर्यावरण दिन आणि या वर्षीचा मुख्य विषय होता जगभरातील प्लास्टिक प्रदूषण संपवणे. या वर्षीच्या जागतिक पर्यावरण दिनाचे मुख्य आयोजन दक्षिण कोरियाने केले, विशेषतः जेजू बेटावर. या आयोजनाचा उद्देश प्लास्टिक प्रदूषणाविरुद्ध जागरूकता वाढवणे हा होता. जेजू हे बेट युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. ते सामुद्रिक जैवविविधता, प्राकृतिक सौंदर्य आणि पर्यावरणपूरक धोरणांसाठी प्रसिद्ध आहे. पर्यावरण संवर्धनाचे जागतिक प्रतीक म्हणून दक्षिण कोरियाने जेजू बेटाची निवड केली. प्लास्टिक प्रदूषणाचे आरोग्यावर अनेक विपरीत परिणाम होतात. नागपूरमधील वैद्यकीय तज्ज्ञांनी सूचित केले की प्लास्टिकमधील सूक्ष्म कण आणि हार्मोनल बिघाड करणारी रसायने यामुळे मधुमेह, हृदयविकार, श्वसनाचे आजार आणि मुलांमध्ये विकासात्मक अडचणी यांसारख्या समस्यांना कारणीभूत ठरतात. महाराष्ट्र जैवविविधता मंडळ म्हणजेच MSBB यांनी नागपूरमध्ये प्लास्टिक प्रदूषण आणि शहरी जैवविविधतेच्या हानीबद्दल जनजागृती केली. यामध्ये कचरा व्यवस्थापन प्रकल्पांना भेटी, जनजागृती मोहिमा आणि स्वच्छता उपक्रमांचा समावेश होता. कोकण किनारपट्टीवर प्लास्टिक प्रदूषणाची तीव्रता वाढली आहे. गोव्याच्या राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेच्या अहवालानुसार कोकण किनाऱ्याला गोवा आणि कर्नाटकच्या तुलनेत अधिक प्रमाणात प्लास्टिक प्रदूषणाचा सामना करावा लागत आहे. प्लास्टिकमुळे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी आपण काय करू शकतो? पुनर्वापर योग्य आणि पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करा. प्लास्टिकचा वापर कमी करा आणि योग्य प्रकारे त्याचं व्यवस्थापन करा. स्थानिक स्वच्छता उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. इतरांनाही पर्यावरण रक्षणासाठी प्रेरित करा. जागतिक पर्यावरण दिन 2025 हे आपल्याला आठवण करून देते की प्लास्टिक प्रदूषणाचा सामना करण्यासाठी जागतिक पातळीवर एकत्रित प्रयत्नांची आवश्यकता आहे. आपल्या छोट्या कृतींनीही आपण मोठा बदल घडवू शकतो. तुमचे यावर काय मत आहे? आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि खरं काय या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.